दोघं जण आता मस्त मॉलमध्ये. तयार झालाय माझा मस्त पास्ता. आमची आली मस्त पावभाजी. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. आज सकाळी सकाळी आमच्या ओमने घेतले पॉपकॉर्न खायला. बघा, ओमचे मस्त पॉपकॉर्न खाणे चालू आहे आणि TV पण बघणे चालू आहे. कोणी बनवून दिले बेटा तुला सकाळी सकाळी?
मम्मी.
मम्मीने. हे काय आंबा पण खायला घेतलाय मस्त कापून.
आंबा.
ओमची खरं मजा आहे काय रे ओमा? सकाळी सकाळी तेजूने कसले फुलं आणले मलाच माहीत नाही, पण
हो ना, ओढले मोठे मोठे.
कुठे होते ते?
त्या बाबाचे ते.
कसलं झाड आहे पण ते?
काय माहिती, मी बघितले नाही, आजच बघितलं ते.
मग तू हो का?
मी बघितले नाही ते झाड, पहिल्यांदा दिसते ते.
मी थांबतो तुला, थांब 2 मिनिटं. ही जी फुलं आहेत ना, ही तगर म्हणून फुलं आहेत तगरची. त्याला याचा सुगंध खूप छान असतो. आणि तेजूने सकाळी सकाळी तोडून आणली. म्हणजे तेजी महादेवाच्या मंदिरात, तिथं बाजूला महादेवाचं मंदिर आहे छोटं, तिथं गेली होती आणि तिथून ही फुलं आणली आहेत. मी त्याच्यापासून कमीत कमी 30-40 सेंटीमीटर लांब बसलो तरी मला त्याच फुलांचा सेंट येतोय. म्हणजे खूपच छान अशी फुलं आहेत. फुलांना तगर किंवा गंधराज पण म्हणतात. म्हणजे मी ChatGPTला विचारलं तेव्हा मला माहीत पडलं, मला पण माहीत नव्हतं. तेजूला पण माहीत नाही, घरात कोणालाच माहीत नाही कसली फुलं आहेत तर. पण तगरचं म्हटल्यावर तुम्हाला पण माहीत असेल कसलं फुल आहे तर. पण इतकं सेंट येतोय ना ते विचारू नका. मी म्हणलो ना की मी लांब बसलोय तरी पण मला सेंट येतोय या फुलांचा. काय बनवलं नाश्त्याला तेजू?
गवारच्या शेंगा
नाश्त्याला गवाराच्या शेंगा.
भाजी.
जेवणच होऊन जाईल डायरेक्ट. भाजी बनवली गवाराच्या शेंगा आणि चपाती. मला पण आलाय सकाळी सकाळी नाश्ता मस्त. बघा, गवाराच्या शेंगा आणि चपाती. तर चला करतो मी नाश्ता.
बाय बाय बाय.
कोणता नाही मग आता पहिला बनवला.
नाही रे भाऊ, इटलो आला आता तो इकडे गाठ तयार झाली त्याची.
काय झालं?
ते बाय, आटे आटे आला तो आटलो आता असं.
माझ्या आईच्या हाताला काय झालंय काही समजत नाही.
ते बाय, कसा सुजत सुजत आला.
कसली गाठ आहे काही माहीत नाही, पण आता तिथं निदान चालू आहे. बघू अजून डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ, काय होतं काय नाही बघू. काय नाही दुकानाहून
शेंगदाणे, साबुदाणा, साखर आणि चहापत्ती आणि अजून तिला काय लागलं ते वस्तू आण.
चहापत्ती आणली ना काल मी ना.
आणली काय? जाऊ दे मग, चहापत्ती नको आणू.
चला आता मी चाललोय तेजूला घेऊन मस्त मॉलमध्ये. म्हणजे मॉल म्हणजे छोटासा मॉल आहे तिथं, आणि मी काहीतरी खरेदी करून आणतो आता, कारण किराणा संपलाय घरातला. तर चला दोघं जण आता मस्त मॉलमध्ये. आमचे शेठ पण बसले बघा. शेठ एकदम निवांत असतात दिवसभर.
काय खरेदी करायला आले आज?
त्यांना
खरेदी करायला आले.
किराणा संपलाय त्यामुळे आलोय. तर चला बघू काय काय घेते बाई. तर मॉल खूप गजगज भरलेला आहे. काय काय भेटतंय काय काय नाही बघू मस्त.
शेटने चांगलाच मॉल भरून ठेवलाय आज. नाहीतर म्हणजे आता संडे आणि सॅटर्डे मॉल पूर्णतः खाली खाली दिसतो आणि ऑड डेला माल फुल भरलेला असतो. मोठा मॉल. आणि बघा इथं मांजर झोपली मॉलमध्ये. शेट काही बघतच नाही मांजरकडे. भरपूर खाण्याच्याच वस्तू घेतल्यात आम्ही, असं किराणा म्हणून काही घेतला नाही दिसत. फक्त हे बिस्किट, त्यानंतर चिवडा, त्यानंतर हे पोंगे, हळद, पोहे आणि तिळीचं तेल. मेन तिळीचं तेल लागत होतं, त्यामुळे आलो होतो. तर चला मित्रांनो, आपला मित्र पण आपल्याला मस्त सामान भरून देण्यात मदत करते. पिशवी आम्ही घरूनच आणली होती, पिशवी घरूनच आणली होती.
सचिन चौगले.
हे पिशवी पण देत नाहीत, त्यामुळे जरासं पिशवी देतात, पण आमच्या मिसेसने पिशवी घरून आणली होती. तिला सांगितलं तर पिशवी घेऊ नको म्हणून, पण ती ऐकत नाही. तर चला चला शेट येऊ का?
तुम्ही पण पिशव्या घेऊ नका.
मला घेतला आज पास्ता. आम्ही घेतलंय पाणी मस्त. हा बघा, आम्ही आणलाय आता पास्ता दुकानावर ना. ओमसाठी मी पास्ता बनवून देतो मस्त. आज जमतो का बघतो आज. फर्स्ट टाइम मी पास्ता बनवतोय. त्याला आम्ही बॉईल करण्यासाठी टाकला आहे. आता तो बॉईल होईल 5 मिनिटानंतर, त्यानंतर मी त्याला काढून घेणार. तेजूने कापायला घातला मस्त कांदा आणि टमाटर. तोपर्यंत पास्ता आमचा उकळतोय, पटकन बनवते. हा टाकलंय मी तेल. आता तेलामध्ये टाकणार आम्ही टमाटर, मिरची, जे जे कापलं जाईल ते ते सगळं याच्यामध्ये टाकलंय मी. टमाटर, कांदा आणि हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं टाकलंय आणि तेलवर फ्राय करून घेतोय मस्त. टाकतो मी आता रेड चिल्ली सॉस थोडासा, हा थोडा ब्लॅक, म्हणजे थोडंसं टेस्टला चांगलं लागेल. काम पण येतोय भरपूर. आता मस्त त्याच्यामध्ये आमचा उकडलेला आता हा पास्ता टाकतो. आता मी टाकतो त्याच्यात थोडासा मॅगी मसाला मस्त. मॅगी मसाल्याने खूप मॅजिक मसाला आहे हा, म्हणजे टेस्ट चांगली येते. आणि आता मस्त झाला आहे टाकून. आणि त्याच्यावर टाकतो थोडीशी कोथिंबीर, म्हणजे खायला जरा चांगला लागेल. आमचा झाला आहे रेडी पास्ता. म्हणजे घरच्या घरी बनवायला मस्त आहे पास्ता, सोपी रेसिपी आहे. तर आम्ही घरच्या घरी मस्त बनवून खातो. तयार झाला आहे माझा मस्त पास्ता. तर चला खातो मी, ओम आणि मी. पास्तासाठी पण पास्ता दिला आहे मी बघा. लेव का कंद देखो.
काय अरे मनी खाऊ.
अर्जंट काय बॉलचं मला सांग बरं. आ खेळायला कोण आहे आपल्याला खेळायला पाहिजे?
खेळायला.
इथं कोण नाही आता.
इथं खेळून.
तुला करमतं का हो माहीत? चल आपण कुठंतरी दुसऱ्या ठिकाणी जाऊया. नाही इथंच राहायचं. आमच्या ओमला इथं काही करमत नाही, मित्रमंडळी कोण नाही इथं. घ्यायचं आता ॲडमिशन. तर मा कोणत्या शाळेत जातो तू?
इंग्लिश घेतो का मराठी घेतो?
शाळेत सांग मला.
तुम्ही चला, तुम्हाला दाखवते.
मला दाखवशील असं? अरे यार आता
ज्या शाळेत होता त्या शाळेत जातो का?
नाही,
आ का
मी दुसऱ्या शाळेत.
दुसऱ्या शाळेत जायचं तुला?
तो ह्या जातो की का काय तो ते जाते शाळेत.
तेजस जातो त्या शाळेत?
ते नाही का आपण येत तिकडे वरती जायचा रस्ता आहे.
हां, मंदिराजून, मंदिराजवळून.
हा नाही, हे बघा इकडं मंदिरातून आपण इकडे एक स्कूल आहे तिथं
हां, तिथं जायचं का? तेजूचा आणि आईचा दोघांचा उपवास आहे. बघा काय काय बनवलंय खायला आज. चिवडा पण आणलाय मस्त आणि नायलांचा साबुदाणा आणि शेंगदाणे आणि पापड बनवले आहेत मस्त.
कुरडे आपण साबुदाणा कुरडे.
गटर नसतं का इकडं, ते मॅडमचं घर आहे, त्याच्या पाठीला टॉयलेट आहे, त्याच्यानंतर इकडं गटर आहे, मग त्याच्यातच इकडं पडून गेलो मी.
हां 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 हां, कस काय पडला पण तू?
काय माहिती, माझी सटकली होती चप्पल, डायरेक्ट सटकून गेला.
अरे यार, आज आमचा ओम आहे ना त्या मॅडमच्या इथं जाऊन पडला आहे गाऱ्यामध्ये. तर त्यांनी कपडे चेंज केले, आता सेंडबिन मारला आणि चाललाय बाहेर. आईची मैत्रीण आली बघा आज घरी आणि आजीची नात पण आली आहे तिच्याबरोबर, आजी बरोबर. ती बोलते की मला पायलट व्हायचंय.
तुम्ही कांदे खांदत होते, तुम्ही कांदे खांदत होते, आम्ही पाहिलं होतो, शेंगा तोडत होते, टोपल्या घेऊन घेऊन पाहिलं होतं आम्ही.
हा हा कांदे. आम्ही पाहुण्याच्या इथं गेलो होतो ना,
दादा पण काय ती कमी असं करत होते, पाहिलं होतं टीव्हीवर, पाहिलं होतं मी, टीव्हीवर पाहिलं होतं मी.
कांदे काढायला गेलो होतो आम्ही. कांदे काढायला जवळच्या
2 दिवस काम केला मी तिथे.
2-3 दिवस काम केलं ना.
3 दिवस.
व्हिडिओ टाकले होते ना.
हा, कांदे आणून अजून मका आणून फेकत होता, दाखवत होता तो.
पोरीला व्हायचंय पायलट, म्हणजे ती पायलटसाठी प्रयत्न करते आत्तापासून.
पायलट मग होईन ना पायलट, होईन ती, हुशार आहे ती, तिची बुद्धी लय चांगली आहे, पायलट होईन म्हणजे होईन.
खिचडी, चपाती आणि भेंडीची भाजी. भेंडीची भाजी माझी एवढी काही फेवरेट नाही, मी खात नाही, पण तरी पण आईने मला दिली आहे. तर चला करतो जेवण.
10 वाजता जाईल.
राजला काही भूक नाही आज.
कारण काकांना पास्ता बनवून दिला.
हा पास्ता खाल्लाय रे म्हणून. आमचा ओम उठलाय आता जेवायला. चल बटा ओमा.
ओमच्या आताच
आणि राज काही जेवला नाही आज आणि ते बोलतात की मग आम्हाला पावभाजी खायची आहे. तर चला, आम्ही चाललो आता वसई गावात.
पावभाजी आणि
हा, काय खायचं आणखी?
मोमोज.
मोमोज पण खायचे बोलतो आणि पावभाजी पण खायची बोलतो. आता बघू वसई वेस्टला काय भेटतं खायला. तर चला, भेटू तिथं. आम्ही आलोय बघा पावभाजी खाण्यासाठी. तर तिथं पण मला खायची नाही आहे, ओमला आणि राजलाच खायची आहे, त्यामुळे मला काही भूक नाही आहे. मी जेवण केलं आहे घरी. इथं पावभाजी सेंटरला मस्त पावभाजी भेटते इथं. नगीना पावभाजी सेंटर आहे. वसई वेस्टमध्ये आलोय आम्ही. ओम आहे, राज आहे, मी आहे. तर चला, आमची आली मस्त पावभाजी. ओम आणि राज मस्त पावभाजी खात आहेत, दोघंच जण फक्त, कारण की मी खाणार नव्हतो, त्यामुळे मला काही खायची नाही आहे. पावभाजी भेटते, त्याच्या बाजूलाच एक गार्डन आहे, ओपन जिम पण आहे इथं बघा मस्त. ओमला ओपन जिम करायची म्हणून ओम आला इथं. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला, आजचा ब्लॉग करतो इथं एंड. आज आम्ही मस्त दुपारी पास्ता बनवला होता. पास्ता खाऊन मस्त मजा आली आणि दिवसभर मस्त फ्रेश फ्रेश वाटत होतं पास्ता खाऊन. आणि संध्याकाळच्या वेळेस ओमला आणि राजला खायचा होता पावभाजी, तर आम्ही गेलो होतो वसई वेस्टला. तुम्ही ब्लॉगमध्ये बघालच. चला तर चला, तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. ओम बघा कसा जिम करताय बघा, एक नंबर वाढली बघा बॉडी, बॉडी वाढली ओमाची.